नमस्कार, आज ना आपण तीन प्रकारच्या रेस्टॉरंट स्टाईल भाज्या पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रकार म्हणजे पालक पनीरची भाजी. अगदी आपण चुलीवर पाहणार आहोत. चुलीवर कशासाठी, तर जे आपल्याला टेस्ट पाहिजे रेस्टॉरंट स्टाईल smokey flavour, अगदी त्या पद्धतीची बनते ही भाजी. आणि घरामध्ये सगळ्यांना आवडणारी आहे. रेस्टॉरंटला जायची काहीच गरज नाही. एकदम कमी साहित्यात कमी मसाल्यामध्ये हे होऊन जातं. घरी उपलब्ध असलेल्या साहित्यात बनते ही भाजी. अगोदर ना मी चूल छान पेटवून घेतलेली आहे आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे मातीच्या भांड्यामध्ये. मातीच्या भांड्यामध्ये कोणताही पदार्थ बनवला ना अगदी चविष्ट असा पदार्थ बनतो. आता पाणी चांगलं गरम होऊ द्यायचं आहे आणि दोन ते तीनच मिनटं आपल्याला पालक त्याच्यामध्ये ब्लांच म्हणजे गरम शिजवून घ्यायचं आहे. यानं काय होतं, पालकचा जो उग्रपणा असतो तो निघून जातो आणि जास्त वेळ शिजवायचं नाही, अगदी दोन ते तीन मिनटात खाली घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातले विटॅमिन्स राहतात. आता थोडीशी प्युरी करूया. त्याच्यामध्ये टोमॅटो, अद्रक, लसण, मिरची, कोथिंबीर टाकून चांगली प्युरी तयार करून घेतलेली आहे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. आता बघा दोन ते तीन मिनटात छान आपला पालक शिजलाय. आता तो थंड पाण्यात टाकायचा, म्हणजे त्याचा कलर हिरवागार आहे असा राहतो. प्युरी छान त्याची हिरवी होते आणि भाजीचा कलर हिरवा असेल तर दिसायला पण छान दिसते भाजी, खायलाही मुलं आवडीनं खातात. आता त्याच पण पॉटमध्ये तेल गरम करायला ठेवूयात. दोन ते तीन चमचे पोहे खायचे तेल टाकायचं आहे आणि त्याच्यामध्ये गरम झाले की जिरे टाकायचे भरपूर असे, एक मोठा चमचा, आणि कांदाचा टाकायचा, एक बारीक चिरलेला कांदा टाकून चांगला भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजला की त्याच्यात केलेली आपल्याला टोमॅटो प्युरी टाकायची आहे. याच्यामध्ये सगळं लसण अद्रक आहे, इतर टाकायची गरज नाही. आता हे छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. छान भाजल्यामुळे भाजीला छान चव येते. तेल सुटेपर्यंत भाजायचं. त्याच्यात मीठ, धनेपूड, हळद थोडीशी आवडीनुसार टाकायचे, लाल तिखट टाकायचं आहे. असं चांगलं परत आणखीन त्याला आपल्याला सगळ्या मसाल्याला हलवून घ्यायचं आहे. आता हे सगळं चांगलं एक दोन मिनटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये केलेली पालकची प्युरी टाकायची आणि ती पण आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगली आणखीन त्या मसाल्यामध्ये हलवून घ्यायची आहे. चांगलं थोडंसं झाकून शिजवायचं, म्हणजे एक छान असं चव येते त्या सगळ्या प्युरीला मसाल्याची. आणि आता आपण त्याच्यामध्ये थोडासा गरम मसालाही टाकला आहे आणि मलई, ही घरचीच मलई आहे, जी आपली वरची साय असते आणि खाली थोडीशी पातळ मलई असते ती घेतलेली आहे मी, एक अर्धी वाटी छोटी. आणि बारीक तुकडे केलेले पनीरचे टाकलेले आहेत. असेच पनीर भाजायची नाही गरज, असंच प कच्चं पनीर टाकून द्यायचं त्याच्यात. अडीचशे ग्राम आहे हे पनीर, एक पेंडी पालकला. आणि आता एक तडका देऊयात आपण तुपाचा.
झाकून ठेवायचं आहे चांगलं. आणखीन पनीर त्याच्यामध्ये पाच एक मिनटं तरी शिजलं गेलं पाहिजे. आता थोडंसं लाल मिरची, लसण बारीक चिरलेला आणि लाल मि मिरची थोडीशी टाकून तुपाचा तडका द्यायचा, म्हणजे छान चव येते. असेल बटर तर टाका, पण शक्यतो तूप सगळ्यांच्या घरी असतं, त्यामुळे याचा तडका छान लागतो पालकच्या भाजीमध्ये. तर बघा असं हे चांगलं टाकायचं आहे आणि छान दिसायलाही छान दिसतं, चवीलाही चव वाढते भाजीची डबल तडका दिल्यामुळे. आणि परत आपल्याला पाच एक मिनटं आणखीन उकळी आणायची आहे. अशा पद्धतीनं हे म्हणजे जास्त काही मी सगळं फक्त त्या ह्याच्यावर कोळशावरच ठेवलेली आहे. एकदम स्मोकी फ्लेवरची चुलीवरची बनवलेली भाजी असेल सोय तर नक्की करून बघा. एकदम रेस्टॉरंट स्टाईल चवीची लागते ही भाजी. आणि या पद्धतीनं आता थोडंसं हलवल्यानंतर तयार झालेली आहे आपली ही पालक पनीरची भाजी. मुलांनाही आवडणारी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, कारण दुसऱ्या दोन भाज्या पण तुम्हाला आवडणाऱ्याच आहेत. आता दुसरा प्रकार पाहूयात आपण लसुणी मेथीचा. हा पण रेस्टॉरंट स्टाईल आहे, कमी साहित्यात छान अशी भाजी बनते. तर इथं मी दोन मोठे चमचे म्हणजे अर्धी छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजलेलेच घ्यायचे. तीळ घेतलेले आहेत, कच्चेच आहेत, एक मोठा चमचा, दोन चमचे डाळवं घेतलेला आहे. एक पेंडी मेथीसाठी आपण ह्या ही पेस्ट तयार करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि चांगली अशी पेस्ट करून घ्यायची आहे. ही पेस्ट केल्यानंतर आपल्याला बाकीचं त्याच्यात साहित्य टाकून प्युरी करून घ्यायची आहे. आता बघा या पद्धतीनं ही बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. थोडीशी मोठा राहिली तर आणखीन थोडंसं फिरवायचं आणि बारीक चांगली म्हणजे आपल्या लसुणी मेथीला छान ग्रेव्ही येते. आता अद्रकचा तुकडा, कोथिंबीर, एक टोमॅटो टाकलेला आहे आणि त्याची प्युरी करून घेणार आहे. आता बारीक चि चिरायचा, एक छोटा कांदा घ्यायचा, जास्त काही कांदा घ्यायची गरज नाही, एक छोटा कांदा घ्यायचा, बारीक चिरायचा. आणि तसंच आपल्याला लसूण भरपूर घ्यायचा आहे. एक मोठी गड्डी लसणाची घेतलेली आहे, कारण लसूणी मेथी आहे त्याच्यामुळं लसूण इथं आपल्याला थोडासा जास्तच लागणार आहे. आणि लसूण असा बारीक करायचा नाही, असंच कापायचं लसूण असा बतईनं चाकूनं चांगला बारीक, कारण फोडणीला छान लागतो हा असा बारीक चिरलेला लसूण. अशा पद्धतीनं सगळं आपण बारीक चिरून घेऊयात. लसूण आणि कांदा चिरलेला नंतर स्वच्छ धुतलेली एक पेंडी मेथीची आहे. अगोदर त्याचे छान असं पानं पानच घ्यायचे, जास्त काही त्याचे काड्या येऊ द्यायच्या नाहीत आणि ती पण आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. होता होईल तितकी बारीक चिरा, म्हणजे एक छान आपल्याला भाजी ग्रेव्हीसारखी भाजी मिळून जाते. मोठाड राहिली तर काही हरकत नाही, पण होता होईल तितकी बारीक चिरा.
चिरल्यामुळे काही कडवट चव येत नाही ना काही नाही, कारण आपण जे मसाले टाकलो त्याच्यामुळे एक छान चव येते भाजीला. अशी बारीक सगळी चिरून घेणार आहे मी. आणि आता काय करायचं, एका दुसऱ्या पॅनमध्ये तेल थोडंसं टाकायचं एक चमचा, आणि ही बारीक केलेली मेथी त्याच्यात फक्त परतून घ्यायची आहे. याच्यामध्ये काय आपल्याला जिरे वगैरे काही टाकायचं नाही, फक्त मेथी आपली सॉफ्ट झाली पाहिजे या पद्धतीनेही थोडंसं पाच एक मिनटं परतून घ्यायची आहे. आता हे बघा एक पेंडीची एवढी झालेली आहे आणि हे सगळं काढून घेऊयात. आता आपण फोडणी दे द्यायला घेऊयात. आता दोन पळी तेल घेतलेलं आहे त्याच कढईमध्ये जिरे टाकायचे, मोहरी टाकायची. जिरे थोडेसे जास्त टाकले तरी चालतील. बारीक केलेला लसण पण टाकायचा आहे. लसण छान लालसर होऊ द्यायचा, कारण ही लसुणी मेथी आहे. लसणाचा वापर थोडासा जास्तच करायचा. कांदा पण टाकायचा आहे. लालसर होईपर्यंत कांदा पण परतून घ्यायचा आहे. लसूण आणि कांदा परतल्यानंतर केलेली प्युरी टाकायची, टोमॅटो प्युरी पेस्ट ते सगळं, ते पण तेल सुटेपर्यंत भाजायचं. कोणताही मसाला तेल सुटेपर्यंत भाजायचा, म्हणजे त्याचा कच्चापणा गेला तर छान चव येते. आणि मी पेस्ट वेगळी आणि टोमॅटो प्युरी वेगळी केलेली होती, ती पेस्ट टाकलेली आहे. आणि थोडं धने जिरे पूड, लाल तिखट, मीठ टाकलेलं आहे. थोडासा गरम मसाला टाकायचा असेल तर मी इथं थोडासा किचन किंग मसाला टाकलेला आहे. यानं काय होतं, एक रेस्टॉरंट स्टाईल चव येऊन जाते. त्याच्यातच थोडंसं अर्धा चमचा किचन किंग मसाला घेतला होता मी. आणि बा थोडंसं हे केलेली मेथी टाकून द्यायची त्याच्यातच, आणि थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकून छान शिजवायचे आहे. आता त्याच पेस्ट केलेले धुवून घेतलं होतं तेच पाणी मी एक वाटी छोटी टाकलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही पातळ दाटसर अशी ग्रेव्ही करू शकता. कोणाला पातळ आवडते, कोणाला घट्ट आवडते, त्या पद्धतीनं असे गरम गरम चपात्या कडक केल्यानं ह्या भाज्या सगळ्या खूप छान लागतात. मुलांना बाहेरचे तंदूर रोटीची वगैरे काही आठवण येत नाही. अशा पद्धतीने घरच्या घरी केल्यानं तर मुलं बाहेरचं हॉटेलचं नावच काढत नाहीत. इतक्या छान टेस्टी घरीच्या घरी भाज्या आपल्या तयार होतात. अशा पद्धतीने आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही थोडीशी पातळही करू शकता, मी थोडीशी घट्टसरच ठेवलेली आहे.
आता तिसरा प्रकार पाहूयात. हल्ली ना पनीरपासून काहीही जरी बनवलं तरी घरामध्ये असं एकही व्यक्ती आढळणार नाही की त्याला पनीरपासून बनवलेलं काहीच आवडणार नाही, कारण पनीरचा कोणताही पदार्थ घरात बनवला तर मुलं खुश, मोठेही खुश. तर आज आपण हॉटेलसारखी पनीर भुर्जी पाहणार आहोत.
तर इथं काय झालंय, मी दूध गरम करायला विसरले आणि परत नंतर गरम केल्यानंतर माझी ही अशी दुधाची पनीर झालेलं आहे आणि हेच पनीर भुर्जीसाठी आपल्याला पाहिजे आहे. इथं मी विनेगर लिंबू काहीच वापरलेलं नाही. ताजं दूध फक्त उशीर लागला मला गरम करायला आणि ते गरम केल्यानंतर हे असं झालेलं आहे पनीर. आपल्याला इथं काय आपल्याला पनीरचं कपड्यात बांधायचं नाही किंवा चक्का करायचा नाही. आणि थोडंसं अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आता हे पनीर आपण झालेलं गाळून घेऊयात. आता हे ताज्या दुधाचं पनीर आहे त्यामुळे खूप चविष्ट असं आहे, कारण ह्याच्यामध्ये मलाई पण आहे आणि छान टेस्ट देतं. असं घरीही तुम्ही ता दुधात थोडंसं विनेगर किंवा लिंबू पिळूनही अशा पद्धतीनं पनीर करून घेऊ शकता. एकदम छान चवीचं बनतं आणि हॉटेल स्टाईल बनवायचे त्याच्यामुळे आपल्याला याच्यातलं पाणी थोडंसं पनीर भुर्जीमध्ये टाकावं लागतं. तर जास्त काही काढत बसायचं नाही, पण होता होईल तेवढं काढलं ना तर एक छान असं पनीर आपल्याला मिळून जातं. पनीर अख्खं पनीर आणलं तर थोडंसं किसावं लागतं, पण हे असं आपल्याला हेच पनीर असं पाहिजे, त्यामुळं छान असं आपलं पनीर गाळून घेतलं आहे मी. आता दही हॉटेल स्टाईल बनवायचे त्यामुळं दह्यामध्ये मी थोडंसं धने जिरे पावडर, थोडंसं मीठ टाकलेलं आहे. दह्यात असं मिक्स केला ना मसाला तर परत त्या फोडणीमध्ये आपल्याला छान असं म्हणजे एकसारखं ग्रेव्ही मिळून जाते. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, हळद आहे थोडी, आवडीनुसार टाकायची मिरची पावडर, एक चमचा घेतला आहे, धने जिरे पावडर आणि थोडंसं किचन किंग मसाला घेतलेला आहे मी. त्याऐवजी तुम्ही चाट मसालाही वापरू शकता, कोणताही एक मसाला वापरायचा. एकदम हॉटेल स्टाईल अशी आपली पनीर भुर्जी बनून जाते. आणि हे कसं प आणि दही छान फेटलं ना तर असं जास्त फुटल्यासारखं होत नाही. थोडंसं पाणी टाकायचं आणि एकसारखं असं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे छान फोडणी बसते आणि असं एक लगत आपली ग्रेव्ही मिळून जाते. अशा पद्धतीनं सगळं हलवून ठेवायचं आहे थो थोड्या वेळ तसंच छान मसाला मुरला जातो त्या दह्यामध्ये. आता आपण एका कढईमध्ये तेल घेऊयात. तेल थोडंसं जास्त टाकायचं कारण आपण हॉटेल स्टाईल बनवायलो तर, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. थोडंसं दोन मोठे चमचे तेल घेतलं आहे आणि तूप पण टाकलं आहे मी याच्यामध्ये. एक छान बटर असेल तर बटर टाका. थोडंसं जिरी आणि मोहरीची फोडणी दिलेली आहे. थोडंसं अद्रक लसण कोथिंबीरीची पेस्ट टाकलेली आहे. बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे त्याच्यामध्ये, चांगलं बारीक चिरायचं. थोडीशी हिरवी मिरची आहे बारीक चिरलेली, ती पण टाकायची आणि चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, लालसर होईपर्यंत भाजायचं, म्हणजे छान एकसारखी ग्रेव्ही होऊन जाते. आणि टोमॅटो एक चांगलं मोठं घेतलेलं आहे बारीक कापून, ते पण आपल्याला याच्यामध्ये छान शिजवून घ्यायचं आहे फोडणीतच, असं म्हणजे स्मॅश झालं पाहिजे चांगलं, असं मोठं ठेवायचं नाही.
चांगलं असं एकसारखं होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. कोथिंबीर टाकलेली आहे मी त्याच्यामध्येच. फोडणीला थोडीशी कोथिंबीर टाकली ना तर छान चव देते. वरून पण टाकायची आणि असं फोडणीत पण टाकायची. छान आता केलेला मसाला आपण याच्यात टाकूयात. असं मग दही दह्यात मिक्स केलेला मसाला टाकला ना तर छान असा तेलामध्ये त्याची फोडणी बसली जाते आणि छान असं ग्रेव्ही बनते आपली. चांगलं हे आपल्याला असं हे करून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे सगळंच. तेल नाही तर कच्चं ठेवायचं नाही, छान टेस्ट येत नाही मग. अशी झाकून थोडंसं तेल सुटतं. अशा पद्धतीनं आपल्याला हे सगळा मसाला भाजून घेतला आहे मी. चांगलं असं हलवायचं आहे त्याला, स्मॅश करून घ्यायचं आहे सगळं त्याच्यातलं मसाला, म्हणजे एकसारखी ग्रेव्ही तयार होते. आणि त्याच्यामध्ये आपल्याला पनीर केलेलं टाकायचं आहे चांगलं असं आणि मिक्स करायचं आहे चांगलं. बघा छान एक मोठी वाटी पनीरची आहे ही, जवळजवळ अडीचशे ग्रॅम तरी असेल हे. असं सगळं हलवून घ्यायचं आहे. मस्त चवीची पनीर भुर्जी तयार होते आपल्याला. थोडंसं तुम्हाला पातळ हवी असेल तर एक दोन चमचे पाण्याचे टाकू शकता आणि घट्टसर आवडत असेल तर नाही टाकलं पाणी तरी चालतं. अशा पद्धतीनं हे आपण आणखीन तेल सुटेपर्यंत पनीर टाकल्यानंतर परत शिजवून घेतलेलं आहे. आणि छान असं लोखंडी कढईत केल्यामुळे काय होतं, एक चव येते याला. अशा पद्धतीने आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. तुम्ही चपातीबरोबर, ब्रेडबरोबर खाऊ शकता. मुलांना खूप आवडते हे असं पनीर केलेलं. कोथिंबीर टाकून मस्त अशी आपली पनीर भुर्जी तयार झालेली आहे. अशा पद्धतीनं नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर.